हडपसर मतदारसंघ असेल, वडगाव शेरी असेल, खडकवासला असेल, हे तीन मतदारसंघ तरी शिवसेनेला मिळाले पाहिजे.
विधानसभेसाठी आता खऱ्या अर्थानं राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. महायुती काय किंवा महाविकास आघाडी काय, कुणाचंही अद्याप जागा वाटप निश्चित झालेलं नाही. मात्र विद्यमान आमदार ज्या पक्षाचा असेल त्या पक्षाला ती जागा सुटेल असं साधारण फॉर्म्युला ठरल्याची चर्चा आहे. मात्र असं असताना महायुतीतील घटक पक्ष एकमेकांच्या जागांवर दावा करताना दिसून येत आहेत आणि पुण्यातील जागांपैकी असलेल्या या तीन विधानसभा मतदारसंघांच्या जागा आहेत ज्यावर पुण्यातील शिंदे सेनेनं दावा केलाय. हडपसर विधानसभा मतदारसंघात सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे Chetan Tupe हे आमदार आहेत, तर वडगाव शेरीत देखील अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे Sunil Tingre हे आमदार आहेत आणि तिसरी जागा म्हणजे खडकवासला. या खडकवासला मतदारसंघात देखील भाजपचे भीमराव तापकीर हे आमदार आहेत. मात्र या तीनही जागांवर आता शिवसेनेनं दावा केलाय.
नाही, कालच संपूर्ण देशामध्ये धर्मवीर 2 हा पिक्चर त्या ठिकाणी रिलीज झाला आणि संपूर्ण देशात, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी धर्मवीर 2 या पिक्चरसाठी मिळत आहे. धर्मवीर हा पिक्चर आल्यानंतर खऱ्या अर्थाने धर्मवीर anand dighe साहेब काय आहे आणि त्यांनी काय केलं आहे असंख्य शिवसैनिकांसाठी, त्याचबरोबर ठाणे असून संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक शिवसैनिकाला त्या ठिकाणी घडवण्याचं काम त्या ठिकाणी धर्मवीर anand dighe साहेबांनी केलं होतं. त्याच धर्तीवर धर्मवीर 2 हा पिक्चर या ठिकाणी काल रिलीज झाला. आज संपूर्ण पुणे शहर आणि हडपसर मतदारसंघामध्ये आम्ही या भागातील सर्व नागरिकांसाठी, सर्व शिवसैनिकांसाठी धर्मवीर 2 हा पिक्चर या ठिकाणी मोफत ठेवलेला आहे. लवकरच या ठिकाणी अभिनेते प्रवीणजी तरडे, प्रसाद जोग आणि सर्व अभिनेते या ठिकाणी येत आहे. त्यानंतर या ठिकाणी पिक्चर चालू होणार आहे.
पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न.
गेले 2 वर्ष हडपसर मतदारसंघामध्ये मी काम करीत आहे आणि काम करीत राहिलेलो आहे आणि हडपसर मतदारसंघ हा शिवसेनेला मिळावा म्हणून आम्ही वरिष्ठ नेत्यांकडे, त्याचबरोबर शिवसेनेचे मुख्य नेते आणि त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री आदरणीय eknath shinde साहेबांकडे कळवलेलं आहे की हडपसर मतदारसंघ असेल, वडगाव शेरी असेल, खडकवासला असेल, हे 3 मतदारसंघ तरी शिवसेनेला मिळाले पाहिजे. 2019ला एकही जागा या ठिकाणी शिवसेना पक्षाला मिळाला नव्हती. किमान 2 ते 3 जागा तरी पुणे शहरातल्या 8 मतदारसंघापैकी मिळाव्या. भविष्यामध्ये या ठिकाणी शिवसेना वाढले पाहिजे, शिवसेना तळागाळापर्यंत पोहोचली पाहिजे म्हणून या ठिकाणी आमदार झाला पाहिजे यासाठी आम्ही मागणी केलेली आहे.
कोणत्याही क्षणी विधानसभा निवडणुका जाहीर होऊ शकतात, अगदी आचारसंहिता लागण्याचीही शक्यता आहे. असं असताना महायुती आणि महाविकास आघाडीत जागा वाटपावरून सारं काही आलबेल असं सध्या तरी दिसत नाहीये. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं तयारीला सुरुवातही केली आहे. त्यामुळे शिंदे सेना मागत असलेल्या जागांचा पेच सोडवायचा कसा असा प्रश्न आता महायुतीसमोर असणार आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर लोकमतचं फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबवर बघत असाल तर लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.